THE NEWS LINE, अचूक, वेधक.
कराड शहरासह तालुक्यात नाताळ म्हणजे ख्रिसमस हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कराडमधील विविध चर्चमध्ये विशेष प्रार्थना सभांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ख्रिस्ती बांधवांकडून भक्तिगीतांचे गायन सादर करण्यात आले. नाताळनिमित्त प्रभू येशूंच्या जन्माचा देखावा उभारण्यात आला होता. हा देखावा पाहण्यासाठी भाविकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. चर्च परिसरात आनंद, उत्साह आणि भक्तिमय वातावरण पाहायला मिळाले. या कार्यक्रमासाठी कराड शहरासह तालुक्यातील ख्रिस्ती बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाताळच्या निमित्ताने शांतता, प्रेम आणि बंधुभावाचा संदेश देण्यात आला. The news लाईनसाठी अमोल टकलेसह सुहास कांबळे, कराड.
ख्रिसमस. सर्वप्रथम कराड वासियांना मी ख्रिसमसच्या शुभेच्छा देतो. हा नाताळ नवीन वर्ष आपणा सर्वांना सुखाचे, आनंदाचे, हर्षाचे, शांतीचे, समाधानाचे जावो. जो स्वर्गीचा देव 2000 वर्षापूर्वी या जगात आला आणि निश्चितच त्याचा जन्म म्हणजे ख्रिसमस एवढा पुरता मर्यादित अर्थ नाही, तर मानवाला त्यानं या ठिकाणी शांती दिली. त्याला शांतीचा अधिपती म्हटलेला आहे. बायबलमध्ये एक जे पुस्तक आहे, यशयाचं पुस्तक, 9वा अध्याय 6व्या वचनामध्ये असं म्हटलेलं आहे, त्याला शांतीचा अधिपती म्हणतील. तो बाळ येशू लहानाचा मोठा झाला आणि या ठिकाणी सेवा करत असताना जगातल्या अनेक लोकांना त्रासात, वेदनेत, निराशेत, यातनेत त्यानं पाहिलं आणि तो योहान 14:27 मध्ये म्हणतो, मी माझी शांती तुम्हास देतो, जग देते तशी नाही, तर तुमचे अंतःकरण अस्वस्थ भयभीत होऊ नये अशी शांती मी देतो. आज विशेष करून प्रभू येशू मध्ये जगाला शांती लाभलेली आहे आणि म्हणून त्याची शांती अनुभवण्यासाठी जगभरचे अनेक लोक त्याच्याकडे येत असतात. त्याला ख्रिसमस असं म्हटलेलं आहे. ख्रिसमस म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, तर ज्या देवाला मानवानं कधी पाहिलं नाही, शास्त्रात पण लिहिलेलं आहे की देवाला कधी कोणी पाहिले नाही, तर त्या देवाला बाळ येशूने प्रगट केले. देव कसा असतो? तर देव कसा आहे? प्रीतीपूर्ण आहे. देव प्रीती आहे. शास्त्रात असं म्हटलंय 1 योहान 4:16 मध्ये की देव प्रीती आहे. तर निश्चितच त्या देवाला त्यानं प्रगट केले. ख्रिसमस म्हणजे काय? तर देवाचं दर्शन. ज्या देवाचं आपण दर्शन घेतो त्याला ख्रिसमस म्हटलेलं आहे. 2000 वर्षापूर्वी बाळ येशूचा जन्म झाला आणि 700 मैलाचं अंतर पार करून पूर्वेकडून काही मागी लोक ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करणारे होते. ते बाळ येशूच्या देवाच्या दर्शनाला आले आणि त्यांना बाळ येशूला, देवाला पाहून आनंद झाला. आणि लुकाचं शुभवर्तमान, मत्तयाचं शुभवर्तमान दुसरा अध्याय आणि 11व्या वचनात असं म्हटलंय, त्यांनी त्या बाळाला पाहून, देवाला पाहून नमन केले आणि आपल्या जवळची अर्पण, सोनं, ऊद, गंधरस असं अर्पण केलं. निश्चितच त्या मागी लोकांनी देवाला ओळखलं. आज ख्रिसमस म्हणजे काय? तर देवाला ओळखणं.
जर का आपण देवाला ओळखतो तर त्याला नमन करतो तर ख्रिसमस आहे. मग तारीख ती 25 असो की अन्य कोणती असो, निश्चितच आजचा हा दिवस सर्व जगासाठी आशीर्वादाचा आहे. ख्रिसमस सीझनमध्ये कराड ख्रिश्चन चर्च आणि विशेष करून कराड ख्रिश्चन कम्युनिटी अशा दोन आता या ठिकाणी विशेष करून कराड ख्रिश्चन चर्च हे एक आहे, कराड ख्रिश्चन कम्युनिटी जी आहे त्यामध्ये अनेक कराडचे चर्चेस सहभागी झाले आणि या ख्रिसमसची तयारी करत असताना या ठिकाणी आम्ही एक मोठा उपक्रम राबवला, तो म्हणजे या ठिकाणी यशवंतराव चव्हाण टाउन हॉलला ख्रिसमस कंटाटा एक सुंदर संगीत नाटक येशूच्या जन्मावरचं त्या ठिकाणी आम्ही घेतलेलं आहे आणि ते नाटक सादर करण्यासाठी एक मोठी टीम आली होती 80 कलाकारांची आणि त्या सर्व कलाकारांचं येणं जाणं त्या ठिकाणी नाटक करणं हा मोठा खर्च या ठिकाणी. आणि विशेष करून ज्या दिवशी ते नाटक झालं त्या दिवशी आमच्या कराड शहरातील सर्व ख्रिस्ती लोक बांधव तर आलेच आले, परंतु इतरही जे ख्रिस्ती नाही ते पण त्या ठिकाणी त्या नाटकाचा अनुभव घेण्यासाठी आले आणि हा सर्वात मोठा उपक्रम या ख्रिसमसमध्ये आम्ही राबवला. कराड ख्रिश्चनचा जो उपक्रम आहे तो नोव्हेंबर पासून सुरू होतो आणि आमचे जे सभासद आहेत त्यांच्या घरोघरी आमच्या भेटी सुरू होतात, त्या प्रार्थना भेटी असतात, त्या नाताळ येण्याची एक चाहूल निर्माण करत असतात आणि त्या प्रत्येक कुटुंबासाठी आम्ही प्रार्थना करतो. तो एक उपक्रम झाला. त्यानंतर गेली 2-3 दिवस आमचं कराड ख्रिश्चन चर्च क्वायर ग्रुप जे तरुण तरुणी आहेत ते आमच्या प्रत्येक ख्रिस्ती कुटुंबात जातात, गाणी गातात आणि नाताळच्या शुभेच्छा देतात. असा सुंदरसा उपक्रम गेले 3 दिवस या ठिकाणी पार पडलेला आहे आणि कालच्या दिवशी कॅन्डल लाईट सर्व्हिस प्रकाशाचा सण साजरा झाला आणि आज ख्रिस्त जन्मोत्सव या ठिकाणी साजरा होत आहे.
THE NEWS LINE, अचूक वेधक.